जय भीम. आज दिनांक 13 या दिवशी नगराध्यक्ष विद्यमान कपिलजी माकणे यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केला. त्यामध्ये सही करण्यामध्ये मी पण होतो, परंतु कपिल माकणेच्या बाबतीत बोलत असताना त्यांनी चाकूर शहरामध्ये काम करत असताना आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे आम्ही 8 नगरसेवक आहोत आणि 8 नगरसेवक असताना कुठं तर आमच्या नगरसेवकाला वाटलं तर कामामध्ये कमतरता आहे, तरी पण काही गोष्टींमध्ये काम करत असताना प्रत्येक माणसामध्ये चुका होत असतात. ते सगळं बघत असताना आम्ही काय केलं, काही दिवस आम्ही शांत बसलो, परंतु अविश्वास ठराव आज जवळजवळ 14 नगरसेवकांनी अविश्वास ठरावावर सह्या केला आणि सन्माननीय जिल्ह्याच्या अधिकारी श्रीमती ठाकूर मॅडम यांच्याकडे दाखल केलेला आहे. याचं कारण असं आहे की प्रहारचे जे नगरसेवक होते, मला वाटते जवळजवळ प्रहारचे 4 नगरसेवक चाकूर शहरातील जी मतदार आहेत, इथले गोर गरीब दीन दलित उपेक्षित या लोकांचं असं मत आहे, त्या प्रहारच्या नगरसेवकांनी आज अविश्वास ठरावावर जी ठरावावर जे सह्या केलेल्या आहेत ही वार्डातील कामासाठी नाही. वार्डातील जी कामं आहेत की दिवाबत्तीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल आणि जे काही नगरपंचायतच्या माध्यमातून जनतेला सेवा देण्याचे काम असतील त्या सगळ्याच कामामध्ये कुठंही काम केले नाही, ते अपयशी झालेले आहेत. परंतु यापुढे त्यांना जनतेचं काम करायचं नाही आणि ज्यांनी पाठिंबा ज्यांनी काही बाहेरून, म्हणजे मी म्हणतोय की राष्ट्रवादी काँग्रेसचे 5 आणि काँग्रेसचे 3 आम्ही मिळून निवडणूक लढवली आणि ज्यांनी आमच्या विरोधात निवडणूक लढवली त्यांनी पण आम्हाला पाठिंबा दिला. त्या प्रहारच्या नगरसेवकाबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. एवढंच बोलू इच्छितोय की सध्या नगराध्यक्ष कपिल माकणे यांचा कार्यकाळ 18 महिन्यामध्ये 15 महिने असेल आणि 2-3 महिने आचारसंहिता जातात. आता इथं आपल्याला स्वतःच्या स्वार्थासाठी इथं काही मिळत नाही. स्वतःला आपल्याला इथं काय काय मिळतंय, काय काय लाटता येतंय अशा विचारानं समाजाचा विचार न करता, मतदाराचा विचार न करता ह्याने जो पाठिंबा दिलेला आहे ही जनतेत चर्चा आहे. मी माझी वैयक्तिक चर्चा नाही. जनतेत लोक असे म्हणत आहेत ज्यांनी ज्यांनी कुणी पाठिंबा दिला आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक असतील, प्रहारचे असतील, की जनता एवढंच म्हणत आहे चाकूरमध्ये की ह्यांनी वार्डामध्ये स्वतःच्या कामं करत नाहीत, परंतु ह्यांना चिरी मिरी आर्थिक लाभ कसा व्हावा यासाठी ह्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आत्मसात करून बाबासाहेब आंबेडकरांचे जे अपेक्षित होतं तेच काम म्हणून या चाकूरचा पहिला नगराध्यक्ष मला बनवलं. मी सही केली आणि सही का केली की प्रहारच्या विरोधात जाता येत नाही, परंतु मला काय वाटलं की कायदा नवीन निघालाय की 9च लोकांवर, म्हणजे आम्ही 9 म्हणजे आम्ही 5, काँग्रेसचे 3 आणि रामभाऊ कसबे यांनी पाठिंबा दिलेला, एवढ्यावर होईल म्हणून मी त्या ठिकाणी सही केली. परंतु बाकीचे जी काही काय म्हणतात ती जी बोके आहेत ती मला माहिती नव्हते आणि ती जर असते कदाचित मी सही करण्यास विरोध केला असतो. परंतु ज्या लोकांनी पाठिंबा दिल्यात ती लोक कुठे निवडून आले, कसे आले, कुणामुळे आले, काय झालं, त्याच्यावर का प्रश्न विचारत नाही. त्यांना पण विचारा तुम्ही काय गेलात म्हणून. मी एवढंच सांगू इच्छितोय, अविश्वास ठराव आता दाखल झालेला आहे. आता ती मंजूर झाल्याच्या नंतर कोणाला अध्यक्ष करायचं, कोणाला नाही करायचं आणि कोणी सक्षम असेल तो निर्णय मी आता सांगू शकत नाही. मंजूर झाल्यावर अविश्वास ठराव त्यावेळेस मी तुम्हाला नक्कीच सांगेल की कोण नगराध्यक्ष होणार आहे. एवढा आटापिटा जे आहे ना, तुम्ही जसं मला विचारता ज्या प्रहारचे नगरसेवक फुटून इकडे बाकीच्या लोकांना पाठिंबा देतात, त्यांना विचारा की तुमचा आटापिटा कशासाठी आहे? कपिल माकणेला तुम्ही काढण्यासाठी आटापिटा जी तुम्हाला ज्याने निवडून आणले, ज्याच्यामुळे तुम्ही निवडून आलात, त्यानं काय आर्थिक खर्च केला असेल, त्या लोकांना तुम्ही विचारा, त्यांचा प्रश्न आहे ती.